नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. होळी असली म्हणजे पुरणाची पोळी आली आणि ही पोळी एकदाच बनवली तर 4 ते 5 तास देखील अजिबात कडक होणार नाही आणि मऊ लुसलुशीत राहते. अशी ही पोळी तुम्हाला देखील बनवता यावी म्हणून मी छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्याच्यासाठी व्हिडिओ शॉर्टपर्यंत जरूर बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी पुरण बनवण्यासाठी आपल्याला ही चणा डाळ लागते. तर मी अर्धा किलो चणा डाळ घेतलेली आहे आणि वाटीने म्हटलं तर 2 मोठी वाटी भरून चणा डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ चांगली धुवून घ्यायची आणि लगेचच आपण कुकरमध्ये शिजवण्यासाठी डाळ आधी भिजत वगैरे घालण्याची अजिबात गरज नाही, कारण कुकरमध्ये जास्त पाणी टाकलं तर 4-5 शिट्ट्यांमध्ये डाळ मस्त मऊ शिजते. आता तुम्हाला जर का आमटी बनवायची असेल तर डाळ शिजताना जास्त पाणी टाकायचं, म्हणजे ते डाळ शिजून पाणी शिल्लक राहतं, त्यापासून आपण आमटी बनवू शकतो. आणि जर का तुम्हाला आमटी बनवायची नसेल तर फक्त 2 वाटी डाळसाठी 4 वाटी पाणी टाकायचं, त्याच्यामध्ये डाळ व्यवस्थित शिजते. आता कुकरचं झाकण लावून 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. इकडे डाळ शिजते तोपर्यंत लगेच कणिक मळून घ्यायची. कणिक मळण्यासाठी मी इथे रोजच्या पोळ्यांची जी कणिक असते तीच घेतलेली आहे, फक्त तिला चाळणीने गाळून घ्यायची. ती शक्य झालं तर साडीने गाळून घ्यायची, नसलं तर मग पिठीच्या चाळणीने चाळून घेतली तरी देखील चालेल. मी ही कणिक आधीच गाळून घेतलेली आहे. आता मी इथे किती लोकांच्या आपल्याला पोळ्या बनवायच्या आहेत त्यानुसार आपण कणकेचा वापर करायचा. तर मी 2 वाटी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2-3 चमचा म्हणजे साधारण अर्धी वाटी मी इथे मैदा वापरते. मैदा वापरल्यामुळे गहू आपला कुठलाही असला तरी देखील पोळी लाटताना अजिबात पुरण बाहेर निघत नाही आणि पोळी व्यवस्थित लाटली जाते, कारण मैदामुळे पिठाला थोडासा वाक येतो आणि पोळी लाटताना अजिबात फाटत देखील नाही. तर मी इथे आता मैदा टाकून झाल्यावर अर्धा चमचा हळद देखील वापरलेली आहे. हळदमुळे पोळीचा कलर खूपच छान येतो आणि 1 छोटा चमचा मीठ वापरलं. तसेच आता ह्या कणकेमध्ये आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे. तर जवळपास 2 वाटी कणिकसाठी मी इथे 2 छोटे चमचे मी इथे तेल वापरलेलं आहे. पुरणपोळी असो किंवा पुऱ्यांची पोळी असो, त्याच्यामध्ये तेलाचा वापर केला तर पोळीचा हा पापुद्रा खुसखुशीत होतो आणि पुरणपोळी ही उशिरापर्यंत देखील अगदी मऊ राहते. म्हणून आपल्याला ह्या कणकेमध्ये तेलाचा वापर करायचा आहे. तर व्यवस्थित तेल टाकल्यावर असं मिक्स करून घ्यायचं आणि आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. तर कणिक मळताना पाणी अगदी थोडंच टाकायचं आणि थोडं थोडं पाणी टाकत जायचं, असा गोळा तयार करायचा. एकदाच जर तुम्ही जास्त पाण्याचा पातळ गोळा तयार केला तर ती पोळी लाटताना हाताला कणिक ही चिपकते. म्हणून ही कणिक आपल्याला थोडीशी कडकच भिजायची आहे, कारण ही कणिक आपल्याला एखादी तास मुरण्यासाठी ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने आता हा एकसारखा गोळा तयार करून घेतला. आता हा गोळा आपल्याला मुरण्यासाठी ठेवायचा आहे. तर एका भांड्यामध्ये असा ठेवल्यावर वरून कापड टाकायचा आणि थोडंसं पाणी टाकायचं.
म्हणजे आपण पुरण वगैरे तयार करतो तोपर्यंत एखादी तासामध्ये ही कणिक मस्त अशी मुरते आणि मुरलेली कणिक असली तर पोळ्या देखील छान येतात. त्याच्यासाठी ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. आता कणिक मळून बाजूला ठेवली तोपर्यंत इकडे कुकरच्या 4 शिट्ट्या घेऊन मी कुकर थंड करून घेतला आणि डाळ बघू शकता मस्त अशी मऊ झालेली आहे. आता ही डाळ आपल्याला वाटायची आहे. त्याच्यासाठी मी डाळमध्ये जे पाणी आहे ते काढून घेणार आहे, कारण मला कटाची आमटी बनवायची आहे. अशा पद्धतीने संपूर्ण डाळ मी चाळणीवर काढून घेतली आणि हे पाणी जे मी आता बाजूला ठेवलं, कारण कटाच्या आमटीची रेसिपी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दाखवणार आहे. आणि आता पुरणपोळी बनवण्यासाठी ही जी पुरणची चाळणी आहे तिच्या साहाय्यानेच मी इथे पुरण तयार करून घेतलं. पुरण तयार करताना नेहमी गूळ किंवा साखर टाकण्याच्या आधीच ही डाळ चाळणीने अशी वाटून घ्यायची, म्हणजे अगदी सोपं जातं आणि झटपट अशी आपली डाळ ही चाळणीमध्ये चाळली जाते. मिक्सरमध्ये किंवा पुरण यंत्राने हे पुरण तयार केलं तर जास्त वेळ लागतो, पण अशा चाळणीने पुरण तयार केलं तर फक्त मोजून 5 ते 7 मिनिटात माझं इथे पुरण तयार झालेलं आहे. आता हे पुरण आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर आता हे पुरण गरम करण्याआधीच याच्यामध्ये आपल्याला गूळ किंवा साखर वापरायची आहे. तर मी इथे 2 वाटी डाळसाठी 2 वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या गुळाच्या प्रमाणानुसार थोडंसं कमी अधिक करू शकता. आता पुरण गरम करताना आपल्याला चमच्याने एकसारखं असं कालवत राहायचं आहे, म्हणजे गूळ विरघळतो आणि थोडंसं सुरुवातीला हे पुरण असं पातळ होईल. नंतर जसजसं गूळ एकसारखा मिक्स झाला की लगेच पुरण कोरडं होतं. तव्याची पुरणपोळी बनवायची आहे, त्याच्यासाठी आपल्याला हे पुरण असं कोरडंच करावं लागतं आणि खापरवरची किंवा कढईवरची पुरणपोळी बनवायची असली तर पुरण आपण गरम न करता वापरलं तरी देखील चालतं. आता इथे साधारण 10 मिनिटापासून मी सतत हे कालवत राहते, तर पुरण मस्त कोरडं झालेलं आहे आणि पोळी बनवण्यासाठी आता हे पुरण योग्य आहे. अगदी नवशिके देखील या पुरणाची पोळी तयार करू शकतील. तर पुरण गरम झालं तोपर्यंत आपली कणिक देखील इथे मस्त मुरलेली आहे. साधारण अर्धा तास ही कणिक मुरत ठेवली तर मस्त मऊ लुसलुशीत अशी कणिक झालेली आहे. तरी देखील आता हिला अशी थोडीशी चोळून घ्यायची, म्हणजे ती हलकी होते आणि पोळी लाटताना हाताला अजिबात चिपकत नाही. आता लगेच पोळ्या लाटायला घेऊ. तर त्याच्यासाठी आधी तवा हा तापवायला ठेवायचा आणि असा छोटासा गोळा घ्यायचा. आपल्याला पोळी केवढी बनवायची आहे त्यानुसार गोळा घ्यायचा आणि कणकेचा गोळा जेवढा असेल तेवढं पुरण याच्यात आपल्याला भरायचं आहे. आता आपण मोदक तयार करतो अगदी त्याच पद्धतीने हे पुरण भरायचं आणि गोल गोल फिरवत अशी ही कणिक वरती आणायची. परत आपल्याला जर का हा कणकेचा गोळा जास्त वाटला तर तो काढून घ्यायचा, कारण कमी कणिक आणि पुरण जास्त अशी जर पोळी बनवली तर ती जास्त मऊ तयार होते.
आता हा गोळा तयार झाल्यावर परत थोडंसं कोरडं पीठ लावायचं आणि हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायचं. अजिबात पाटाला चिपकत नाही आहे आणि कणकेच्या बाहेर पुरण देखील निघत नाही आहे. तर अशी कणिक आणि पुरण असलं ना तर जेवढी बारीक पोळी आपण लाटली तेवढी लाटली जाते. तर बघू शकता किती छान अशी बारीक पोळी लाटली गेलेली आहे. आता इकडे तवा तापलेलाच आहे, लगेचच पोळी शेकून घ्यायची. तर पोळी टाकल्यावर सुरुवातीला एक बाजू शेकून झाली की नंतर मग दुसरी बाजू पलटवायची. दोघी बाजूंनी शेकून झाल्यावर मग आपल्याला तूप लावायचं आहे, कारण सुरुवातीलाच आपण तेल किंवा तुपाचा वापर केला तर पोळी लवकर शेकली जाईल आणि आतमध्ये थोडीशी कच्ची राहील. म्हणून मग दोघी बाजूंनी चांगली शेकून घ्यायची, म्हणजे पोळी चांगली शेकली जाते आणि मस्त अशी टम्म फुगते. अशी ही गरमागरम पुरणपोळी आणि वरून तूप, वा, बघितल्याबरोबरच पोट भरतं. आणि माझी तर खूपच आवडते आहे ही पुरणपोळी. अशा पोळ्या एकदाच बनवून ठेवल्या तर 2 दिवस देखील अजिबात खराब होणार नाही. फक्त तेल तूप न लावता शेकून घ्यायच्या आणि ऐनवेळेस खाताना आपण तूप लावायचं. कोणालाही सहज बनवता येतील इतकी सोपी पद्धत मी दाखवलेली आहे. तर ही पुरणपोळी तुम्ही देखील नक्की बनवा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद.